वास्तु टिप्स. 1. सकाळी लवकर उठा. सूर्योदयाच्या 1-1.5 तास आधी अंथरूण सोडणे स्वास्थ्याच्या दृष्टीने चांगले असते. डोळे उघडून सर्वप्रथम तुमचे हात पहा, कारण याच हातांनी तुम्ही दिवसभर कार्य करत असता. तर हात पाहताना आपल्या इष्ट देवतेची प्रार्थना करा.
कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदः, प्रभाते करदर्शनम.
2. सकाळी फिरायला अवश्य जा. पाणी पिऊन खुल्या जागी फिरल्याने जल, वायू, आकाश तत्वांचे संतुलन होते. जमिनीवर अनवाणी चालल्याने पृथ्वी व अग्नितत्वाचाही योग राहतो, म्हणून पंचतत्वांचे योग्य संमिश्रण होते. 3. दिवसा झोपणे वर्ज्य आहे. विशेष परिस्थितीत जसे आजारी असल्यावर वा रात्री जागरण झाल्यावर थोडा वेळ झोपू शकता. 4. नेहमी आपल्या इष्टदेवतेला स्मरून कार्य सुरू करावे व कार्य प्रसन्नतेने करावे. 5. नैसर्गिक हवा उजेडात कार्य करावे, त्याने कार्यक्षमता वाढते. 6. काम करायच्या ठिकाणी आपले मुख दरवाजाकडे नसावे, त्यामुळे एकाग्रता नष्ट होते. 7. कामाच्या ठिकाणी टेबलावर सफेद रंगाचे कव्हर वा स्वच्छ काच असावी. काचेखाली आपली प्रेरक चित्रे लावू शकतो. अनावश्यक वस्तूंना टेबलवरून काढून टाकावे. 8. बीम वा अशी कोणती जड वस्तू जी छताचा भार सहन करते त्याखाली बसून काम करू नये. 9. कधीही सकाळी मुख्य दरवाजावर जोरात हाताने मारून दार वाजवू नये. वायूला असे मारल्याने घरातील वायुमंडळ दूषित होते व दुपार होता होता त्या घरात अवश्य भांडणे होतात. 10. ताजी फुले घरात सजावटीसाठी ठेवू शकतो, परंतु जेव्हा ती वाळून जातात, कोमेजू लागतात, त्यावेळी ती लगेच काढून टाकावीत. त्या जागेवर ताजी फुले लावावीत. 11. रोज देवाची पूजा अर्चा करण्यासाठी धुपाचा वापर करावा, त्यामुळे नकारात्मक ऊर्जेची हवा विशुद्ध होते. धूप जाळल्याने ऊर्जेचे सृजन होते, यामुळे स्थान पवित्र होते व लोकांच्या मनाला शांती मिळते. यासाठी रोज धूप जाळणे अतिउत्तम व खूप शुभ आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.